या तालुक्यात काल जो प्रकार घडला काही प्रमुख कार्यकर्ते शेतकरी कामगार पक्षातून भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार होते आणि त्या संदर्भात जे काही थोडीफार छोटी मिरवणूक त्यात भाई गणपतरावजी देशमुख यांच्या घरावर दगड आणि बादश्या टिकण्यात आल्या हा प्रकार या तालुक्यात पहिल्यांदा सांगितलेला आहे हा अतिशय निंदनीय प्रकार आहे या तालुक्यानं एक राजकारणाची वेळी परंपरा जोपासलेली आहे निवडणूक संपल्यानंतर या तालुक्यात सर्व पक्षाचे नेते एका व्यासपीठावर सदैव एकत्र आलेले आहेत सोडाचं राजकारण कधी झालं नाही परंतु कालचा प्रकार हा चुकीचा आहे त्याचा मी शिवसेनेच्या वतीनं निषेध करतो किती वर्ष आपण त्यांच्या विरोधात होता आणि तुम्ही मोर्चे काढले कधी त्यांचे होते एकमेकांवर असे प्रकार कधी घडलेले आठवते का स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या विरोधात मी आठ निवडणुका केल्या त्यांचा पंच्याण्णव साली स्वतःचा मी पराभव केला एकोणीस साली त्यांच्या नातवाचा पराभव केला परंतु पन्नास साठ साठ हजार लोकांची माझी त्यांच्या घरावरूनच कायम गर्दी पाहण्यासाठी बंगल्याच्या पायरीवर येऊन उभा होते परंतु त्याच्या बंगल्यापासून पुढे जाईपर्यंत मोर्चा हा शांततेत असायचा आणि बंगला ओढून पुढे गेल्यानंतर कार्यकर्ते आणि जनता घोषणा हा प्रकारात काल घडलेला हा पहिलाच आहे यापुढे हा घडणार नाही अशी मी सांग तालुक्यात तमाम जनतेकडून अपेक्षा करतो गणपती देशमुख यांच्या कुटुंबियांकडनं असा आरोप करण्यात आला आहे की कालचा जो सभा होती त्याला पैसे देऊन माणसं आणली आणि त्यातनं हे घडलेलं आहे दारू पिऊन आले होते लोक बरेचसे त्यात काल मी सांगण्यात त्यामुळं स्थिती नेमकी काय घ्यायची मला पूर्णपणे सांगता येत काल जे कुमार की मोरे भाषणात बाबासाहेब देशमुख नाही म्हणून काय नेमका प्रकार आहे ज्या पद्धतीने आज उद्धव ठाकरे रस्त्यावर उतरत आहेत उद्धव ठाकरे साहेब हे एकोणीस साली मुख्यमंत्री होते वीस साली

उलट पक्षी एकनाथ शिंदेसाहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी अतिवृष्टीचाही पंचनामे झाले तीन हेक्टरला केंद्र सरकारच्या निकषाच्या दुप्पट मदत संपूर्ण तालुक्यात मिळाली आणि गेल्या दोन वर्षापूर्वी झालेला पाऊस नव्हता जडीत झालं पिक जळून गेली संपूर्ण तालुक्यात एक ही सामोर्यात असा सातबारा नाही की ज्या सातबाऱ्याला पैसे मिळालेले तेही केंद्र सरकारच्या दीक्षाच्या दुप्पट मिळाले प्रत्येक शेतकऱ्याला हे तीन हेक्टरला पैसे मिळाले ही परिस्थिती जर समोर आपल्या नजर समोर आली तर उद्धव ठाकरेंचा हा हंबरडा मोर्चा हा महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषदेसाठी शेतकऱ्याविषयी आंबरडा सहानुभूती त्यांच्या मनात दिसून येत नाही दोन हजार एकोणीस भाजपच्या येणारी निवडणूक एकोणतीस ही <coughs> शिवसेनेचा उमेदवार निश्चितपणे निवडून जो उमेदवार पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब देखील तो शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी एवढं मी खात्री उमेदवार ओके